और Navi Mumbai विकास आघाड़ी ने जो यहाँ पर आघाड़ी बना के जनता दल सेकुलर पक्ष के हमारे चार कैंडिडेट प्रभाग क्रमांक पंद्रह एडवोकेट शिल्पाताई पाटिल, हमारे साथी नंद कुमार पाटिल के लड़का नयन पाटिल, हमारे ग्राहक संघर्ष समिति के उपाध्यक्ष उनकी लड़की तबस्सुम ख्वाजा मियां पटेल और पटेल साहब के लड़का कलीम ख्वाजा मियां पटेल, इनका चारों का हम जोरदार तालियों से यहाँ पे स्वागत करेंगे। और आज यहाँ पे हमारे प्रभाग क्रमांक पंद्रह का ऑफिस का शुरुआत उद्घाटन यहाँ पे एडवोकेट हमारी ताई शिल्पाताई कांबळे का अपना पाटिल विजय असो। कॉमरेड हीरामन पगार सर अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
आज आम्ही या ठिकाणी Navi Mumbai विकास आघाडीच्या वतीने जनता दल सेक्युलर यांचे ए बी फॉर्म घेऊन आज या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक पंधरा अ ब क ड मध्ये उमेदवार दिलेले आहेत आणि आमचे फॉर्म सर्वांचे भरलेले असल्या कारणामुळे आमचे मंजूर पण झालेले आहेत. आणि आज रोजी आम्ही प्रभाग क्रमांक पंधरा ड येथे ॲडव्होकेट शिल्पाताई बाबाजी पाटील यांच्या कार्यालयाचं आम्ही आज उद्घाटन केलेलं आहे. आणि तसेच प्रचार रॅली आज आम्ही आयोजन केलेली आहे. पूर्ण गावामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि प- प्रचार रॅलीचा आमच्या सुरुवात आज प्रचारचा नारळ फोडला असं समजायचं तुमच्या भाषेत म्हणलं तर प्रचाराचा आम्ही नारळ आज रोजी फोडलेला आहे. तर यासाठी आमचे समाजवादीचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष अरुण यादव साहेब आलेत, तसेच महाराष्ट्राचे त्यांचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच या ठिकाणी आमचे जनता दल सेक्युलरचे कर्ण कर्नल रानडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसे आमचे ग्राहक संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय कैलासदादा सरकटे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. युवा संस्थेचे आमच्या सुकन्या जाधव आहेत, संघटक आमचे ग्राहक संघर्ष समितीचे उल्हास नेरकर साहेब व आमच्या या प्र प्रभाग समिती आपल्या प्रभागामधील सर्व जनता या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. समाजसेवक या ठिकाणी नंद नंदकुमार गोपीनाथ पाटील उपस्थित आहेत, समाजसेवक कमलाकर पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित, त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी आज चांगल्या प्रकारे मेहनत घेतली. फक्त आमची मेहनत फक्त दोनच दिवसाची मेहनत आहे. काल आम्हाला परमिशन भेटला आणि आज आम्ही लगेच उद्घाटन केलेलं आहे. असाच उद्घाटन आम्ही रविवारी कोपरी गावामध्ये नयन नंदकुमार पाटील यांच्यासुद्धा कार्यालयाचा उद्घाटन करू आणि त्या ठिकाणी अशीच आम्ही रॅलीसुद्धा आम्ही या ठिकाणी काढणार आहोत. तर या मी इथल्या प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व जनतेला आवाहन करीत आहे की या ठिकाणी कमीत कमी जेव्हापासून Navi Mumbai महानगरपालिका अस्तित्वात आलेली आहे, या ठिकाणी कामाचा पत्ताच नसून या ठिकाणी फक्त सिव्हिल काम, कॉन्क्रीटीकरण काम हे सर्व कामं होते, परंतु सामाजिक काम कसल्या प्रकारे होत नसल्या कारणामुळं आणि ही समाज सामाजिक काम करणारी आमची मंडळी आहे. आम्ही लोक समाजाची सेवा करणारे आम्ही लोक आहोत आणि आम्ही या जर आमच्या चारही उमेदवार जर आमचे निवडून आले तर आम्ही चांगल्या प्रकारे या तुर्भे गावाचा विकास करू. या ठिकाणी गाडी उभा करायला जागा नाही, या ठिकाणी गार्डन नाही, या ठिकाणी वाक लोकांना चालण्यासाठी रस्ता हे नाही, वॉक वॉकिंगसाठी स्पेस नाही. अशा बऱ्याच आमच्या चाळीमध्ये फक्त असेच प्रश्न आहेत. गटारी तुडुंब भरलेले असते. पावसाळा जर आला तर त्या ठिकाणी पूर्ण सेक्टर एकवीस, सेक्टर वीस पाण्यामध्ये भरलेला असतो. तसेच आमच्या पुनीत कॉर्नरच्या जवळची एकतानगर ही झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये चांगली सुविधा नाही. तसेच गोपी गावामध्ये अशाच समस्या आहेत. या सर्व समस्याला घेऊन आम्ही या इलेक्शनला लढत आहोत. आता फक्त आमच्याकडे बारा दिवस राहिलेले आहेत. या बारा दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे लोकांचा जनसंपर्क करू आणि आम्ही चारही उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
आपल्याला आयोगाने कोणतं चिन्ह?
आम्हाला आयोगानं चिन्ह नाही. आम्ही जन जनता दल सेक्युलर ही नॅशनलाइज पार्टी आहे. देवी माजी पंतप्रधान देवेगौडा साहेबांची त्यांची निशाणी आयोग आम्हाला काय देईल? आम्हाला स्वतः दोन हजार पाच साली ही चिन्ह देवेगौडांना भेटलेलं आहे. त्यांची निशाणी घेऊन आम्ही हे इलेक्शन लढतो. मुंबई विकास आघाडीचा
विजय असो, लढेंगे हम सब, हम सब. शिल्पाताई आगे बढ़ो. Navi Mumbai विकास आघाडीचा, जनता दल सेक्युलर पक्षाचा, जनता दल सेक्युलर पक्षाचा.
शिल्पाताईची निशाणी,
डोक्यावर घेतलेली स्त्री,
तबस्सुम पटेलची निशाणी,
डोक्यावर भारा घेतलेली स्त्री,
नयन नंदकुमार पाटलाची निशाणी,
डोक्यावर भारा घेतलेली स्त्री,
कलीम खादेमिया पटेलची निशाणी.
डोक्यावर भारा घेतलेली स्त्री.
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो.
बेईमानों का राज बदल दो. शिल्पाताई आगे बढ़ो.